आज आपण सर्व अहिल्यानगर शहरामध्ये हिंदुत्ववादी आमदार माननीय संग्राम भैया जगताप यांच्या समर्थन अर्थ आपण सर्व इथं जमलोय. समर्थन कशासाठी करायचं? जेव्हापासून संग्राम भैयांनी हिंदुत्वाचा भगवा झेंडा हातात घेतला तेव्हापासून महाराष्ट्रातले, खास करून तुमच्या शहरातल्या सर्व जिहाद्यांच्या बुडाला आग लागली. आतापर्यंत जेव्हापर्यंत संग्राम भैयाचा रेकॉर्ड जर बघितला, पूर्वीपासून 2019 पासून या लोकांनी संग्राम भैयाला कधी मतदानही नाही केलं. फक्त आणि फक्त संग्राम भैयाकडे कशाला यायचे? कॉन्ट्रॅक्ट घेण्यासाठी. फक्त आणि फक्त कॉन्ट्रॅक्ट घेण्यासाठी हे लोक यायचे, भीक मागायला यायचे. जर यांचं 2014चं जर मतदान पाहिलं तेव्हा सतीश तांबे उभे होते दादा, त्यावेळेस 3000 मतदान मुसलमानांचं भैयाला त्या मुकुंदनगरच्या एरियातून आहे. 2019ला 7000 मतदान आहे, 2019ला 7000. आणि आता मुकुंदनगरमधून जो मतदान झाला 2500च्या आसपास काहीतरी, त्याच्यात हिंदू समाज जास्त आहे तिथं. ह्या लोकांनी कधीही संग्राम भैयाला मतदानच केलं नाही. मग तुम्ही मतदान केलं नाही आणि तुमची बाजूही घ्यायची. संग्राम भैया का जावई आहे तुमचे, तुम्ही कामं करायचे नाही. बरं, अजित दादांनी यांचं काय वाकडं केलं, महायुतीने यांचं काय वाकडं केलं, सुजय दादांनी यांचं काय वाकडं केलं सांगायचं. सुजय दादांनी एकदा सांगायचं कुठल्या तरी मुसलमानांना टार्गेट केलं, एकदा सांगायचं कोणत्या तरी एखाद्या एरियाला सुजय दादांनी टार्गेट केलं, त्याचं अतिक्रमण काढलं, त्या मुसलमान लोकांना जाऊन त्रास दिला, त्यांच्या विरोधात भाषणे केले, कधी झालं? तरी ह्या जिहाद्या लांड्यांनी दादांना सुद्धा मतदान केलं नाही, कारण ह्या सर्वांनी यांचा धर्म पाहिला. लोकसभेला या लोकांनी यांचा धर्म पाहिला आणि विधानसभेला आमच्या हिंदूंनी आमचा धर्म पाहून मतदान केला. विधानसभेला मतदान केलं. आता ही चूक झाली आपली, एकदा ह्यो लंके मुल्ला आपण तिथे पाठवलाय. हा मुल्ला तिथं पाठवणं सगळ्यात मोठी आपली चूक झाली आहे. जिथं जिथं गौरक्षकांना झाले, ह्या मुलाचा तिथं फोन जातो, गुन्हे दाखल करा म्हणून. मागचा त्याचं उपोषण जर बघितलं असेल, मागच्या त्यांनी पोलिसांच्या विरोधात जो उपोषण चालू केला, काय सांगितलं माहितीये का? आमचे मुस्लिम बांधव गायाचे धंदा करतात आणि ह्यांना पोलीस त्रास देतात. अरे मुसलमान कधी त्याच्या बहिणीचा नाही झाला, आमची गौमातेचा काय होणार आहे? हा सख्या त्याच्या बहिणीचा नाहीये. यांचा इतिहास बघा, यांच्या घरामध्ये यांची बहीण सुरक्षित नाहीये, हे त्यांचे नाही झाले, आमचे कधी होणार? गोमातेचे होणार आहे? त्यांच्या विरुद्ध मोर्चा केला. आपली सर्व लोकांची, आपल्या सर्वांनी तर काम केलं, इथं जमलेल्या सर्वांनी काम केलं लोकसभेला, पण आपल्या हिंदू लोकांची चूक झाली आणि ती चूक अशी झाली का त्या मुलाला आपण तिथं पाठवलं आणि जेव्हा आपण त्याला इथे पाठवलं आणि जेव्हा अमित शहा साहेबांनी संसदमध्ये वक्फ बोर्ड बिल सुधारण्यामध्ये बिल पास झाला आपला, तर 237 खासदार, 237, त्याच्यापैकी 95 मुसलमान आहे. 95 मुसलमान आहे, त्यांनी वक्फ बोर्डच्या विरोधात बिल पास केलं, ठीक आहे, पण इतर जे सर्व आहे यांनी सुद्धा आपल्या हिंदूच्या विरोधात मतदान केले हिंदूंनी. आणि ज्यांनी ज्यांनी मतदान केले, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वप्न काय होतं? हिंदवी स्वराज्य. त्या हिंदवी स्वराज्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये या वक्फ बोर्डच्या ताब्यामध्ये 96,000 एकर जमीन त्यांच्या ताब्यात आहे. आणि त्या 96,000 जमीन मध्ये फक्त जमीन नाहीये, या छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या ज्या मंदिराचं रक्षण केलं त्या सर्व मंदिराच्या रक्षणमध्ये त्यांच्या जमिनी त्यांच्या ताब्यात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची अंतिम इच्छा होती का काशी विश्वेश्वर जेव्हा मंदिर मुक्त होईल तेव्हा माझे अस्थि विसर्जन करायचं. ती अस्थि सुद्धा अजून पुण्यामध्ये आणि कोल्हापूरमध्ये आहे, सोलापूरमध्ये आहे.